KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. सचिन भाऊ नाईक मित्रमंडळाच्या वतीने हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहाळीकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. सारखणी, तालुका किनवट येथील सोना गार्डन येथे सचिन भाऊ नाईक मित्रमंडळाच्या वतीने हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहाळीकर यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. याप्रसंगी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंद पाटील, राज्य प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, भाजपा नेते रामदास पाटील, ॲडव्होकेट रमण जायभाये, बिभीषण पाळवदे सर, तालुकाध्यक्ष बालाजी मुरकुटे पाटील, प्रफुल्ल राठोड, संध्याताई राठोड, कैलास राठोड व इतर अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी सचिन नाईक यांनी किनवट विधानसभा मतदारसंघामधील विविध पाच समस्या मंत्री महोदयाकडे बोलून दाखविल्या व त्याची पूर्तता करण्याची विनंती केली. सचिन नाईक, भाजपाचे नेते रामदास पाटील, राज्य प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, नांदेडचे संपर्क प्रमुख आनंद पाटील यांची या प्रसंगी समायोजित भाषणे झाली.
नहीं, आज जो सभा तो नहीं थी, मीटिंग थी पहले, कि 2 दिन पहले जो तय हुआ था, बूथ कमेटी की मीटिंग सचिन नाइक मित्र मंडल की ओर से रखा जाए बोल के ऐसा हमको ऊपर से मैसेज था. उस हिसाब से हमने पूरे नियोजन किए थे. फिर कल अलग से प्लान हुआ कि कोई मिनिस्टर लोग आने वाले हैं एक दो, या एमएलए या कोई नेता, तो फिर फिर से चेंज हुआ. ऐसा करते करते मीटिंग के स्वरूप से वो सभे में आ गया. तो अभी सभा ही बोलेंगे अब, क्योंकि आज का दिन जो है, किनवट माहूर तालुका नहीं, पूरे महाराष्ट्र में ही शायद से ये शादी की तिथि बोलते हैं इसको. शादी आज एक गांव में दो तीन शादियां रहने के बावजूद भी हमारा जो नियोजन था उससे ज़्यादा कई लोग आज यहाँ पे आए. और ख़ास बात बोल के कि जो जनते का प्रश्न है यहाँ किनवट माहूर में, वो हमने मित्र मंडल की ओर से सारे मंत्री महोदय जो भी हमारे संपर्क में थे और ख़ास करके हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब, उनके आश्वासन पे हमने यहाँ पे पाठिंबा दिए और ये बैठक नहीं, सभा ही बोलेंगे अभी इसको.
जी हाँ.
तो ये सभा का आयोजन हुआ और निश्चित तौर से मैं दावे के साथ कहता हूँ कि किनवट माहूर विधानसभा से पिछली बार भी शिवसेना को यहाँ से लीड मिली थी और इस बार भी बाबूराव कोहळीकर को आने वाले 26 तारीख को, शायद से 26 तारीख को भारी बहुमत से, भारी वोटों से यहाँ से उनको जीत के भेजेंगे। ये मेरा खुद का दावा है, पूरे मित्र मंडल की ओर से दावा करता हूँ। पूरे महायुति के जो कार्यकर्ता थे उनका भी मुझे बहुत सारों का फ़ोन आ रहा है कि हम बूथ वाइज नियोजन करेंगे, हमारा मित्र मंडल हमारे हर बूथ में सपोर्ट में रहना चाहिए। बिल्कुल ये हमारे पूरे मित्र मंडल के सदस्य जो भी है बूथ कमेटी के, उनको मैं यहाँ से आज एक विनती किया हूँ कि आप ये सीट को भारी बहुमत से अपने को चुन के लाना है और आने वाले दिन में किनवट माहौर के जो भी विकास काम है, मैंने मेरे भाषण में बहुत सारे मुद्दे, 5 मुद्दे बोला है और वो उस मुद्दे की दखल सम्माननीय हमारे मंत्री साहब ने खुद उनके भाषण में कहा है कि मैं ये सारे मुद्दों को आने वाले दिन में ये आचार संहिता खत्म होने के बाद मैं खुद मुख्यमंत्री साहब को मिलके आपके शिष्टमंडल को मिलवाऊंगा और ये पूरे मुद्दे को मैं निश्चित तौर पे लोक प्रतिनिधि के माध्यम से मैं इनको न्याय देने की भूमिका रखता हूँ।
जी हाँ जी। मंत्री साहब ने कहा है। बात हो।
ऐसे उन्होंने कह के गए हैं। मैं उनका बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि सारखानी अपने गांव में आके ये टाइम पे जो प्रोग्राम हुआ उसका मैं बहुत बहुत सब लोगों का भी धन्यवाद देता हूँ। खास मेरी टीम जो है उनका भी मैं शुक्रिया अदा करता हूँ।
अभी बहुत सारे लोग यहाँ पर शादी होने के बाद भी, शादियाँ रहने के बाद भी बहुत ज़्यादा पब्लिक किनवट में ना रहते हुए सारकनी छोटे गांव में रही है और आप के माध्यम से, सचिन मित्र मंडल के माध्यम से किनवट और माहौर की जनता को क्या आह्वान करना चाहते हैं?
नहीं, पब्लिक अच्छा काम करेगी तो पब्लिक रहेगी साथ। मैं 10 साल से कोई पद पे नहीं रहते हुए भी मैं ग्राम पंचायत का सदस्य भी नहीं हूँ आज तक।
जी हाँ।
मैंने लाइफ में कभी कोई चुनाव भी नहीं लड़ा हूँ, कोई राजकीय पद भी नहीं लिया कोई पार्टी का मैंने आज तक। लेकिन मित्र मंडल के माध्यम से जो हमारा काम चल रहा है हर बूथ पे, आरोग्य हो, कोई सामाजिक तौर पे कोई काम आता है, वो हम करने का प्रयास हमारी तरफ से एक छोटा सा रहता है और निश्चित तौर पे वो लोगों को पसंद आ रहा है। क्योंकि आज तक पे कुछ लोगों ने सिर्फ जातिवादी पे राजकारण किए। ये बंजारा मेरा सात बारह लिखा है मेरे नाम से, कोई बोलता है ये समाज का मेरा नाम से सात बारह लिखा है, किसी का सात बारह, तुम काम करो समाज तुम्हारे पीछे रहेगी। ये मेरा खुद का दावा है और मैं वो तौर पे वो ध्यान रख के मैं काम कर रहा हूँ यहाँ पे। निश्चित टाइम आने वाले टाइम पे ये विकास काम को महत्व देने वाली जनता अब तैयार हो गई है और ये चुनाव में दिखेगा आपको कि विकास को मत, विकास के नाम पे मत मिलेगा यहाँ पे।
ते पाठिंबा दिला काय अटी शर्ती काय ठेवून काही?
मी माझे 5 मुद्दे मी या मतदारसंघात गेल्या 10 वर्षापासून फिरत असताना मला जे अनुभव आले, माझ्या मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांना जे अनुभव आलेले आहे ते मुद्दे मी 5 मुद्दे त्याच्यातले जे महत्त्वाचे आधी MSCB असेल, सिंचन असेल, आरोग्य असेल आणि बेरोजगारी सर्वात मोठी समस्या किनवट माहूरची, या विषयावर रेणुका मातेच्या पूर्ण विकासाचा आराखडा तयार झाला पाहिजे. हे सगळं मुद्दे मी माझ्या भाषणात सांगितलेले आहे. तुम्ही फेसबुकवर असाल, माझ्या पेजवर तुम्हाला ते दिसतील आणि निश्चितचपणे साहेबांनी सुद्धा, सावंत साहेबांनी सुद्धा मला आश्वासित करण्याचा प्रयत्न केला की मी तुमचे मुद्दे निश्चितपणाने मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
लोकसभेच्या नंतर विधानसभेची निवडणूक आहे, त्यासाठी आपण इच्छुक आहात का?
जनता बदल पाहिजे जनतेला किनवट माहूरच्या. गेल्या अनेक वर्षापासून जातीपातीचेच राजकारण होत आलेलं आहे किनवट माहूरमध्ये आणि निश्चित मला वाटतं असं की मी चांगलं काम करेल तर जनता मला उभं राहण्यासाठी आग्रही करेल. मी माझं पूर्ण मित्रमंडळाचं मत घेऊन आणि सगळ्यांचं शब्द घेऊन, मार्गदर्शन घेऊन निश्चितपणे मी येणारी विधानसभा लढण्यास उत्सुक आहे.
Thank you.
सुद्धा बंद आहे, त्यांची गाडी धक्का मारून काही फायदा होणार नाही साहेब. हे आम्ही जनतेला आवर्जून सांगून राहिलो आहे, कारण बंद गाडी धक्का मारून मारून कितीही चालू केले तर ते पुढे जाणार नाही. म्हणून मी म्हणतो की आपण बाबूराव कोहळीकर साहेबांसोबत राहिलं पाहिजे आणि आपला विकास किनवटाचा कसा होईल हे साध्य केलं पाहिजे, मी आवर्जून सांगतो. कारण वरती मोदी साहेबांचा नारा आहे 400 पार, आपकी बार 400 पार. याच्यात आपला हिंगोली लोकसभा हा निश्चितपणे सहभाग आणि आपला खासदार असला पाहिजे. कारण केंद्रातून जी योजना येणारी आहे तो स्थानिक जर त्या पक्षाचा, त्या सरकारमधल्या खासदाराचा जर इथं सहभाग असेल तर तुमच्यापर्यंत योजना पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे की बाबूराव कदम साहेब हे आपल्यापर्यंत प्रत्येक योजना आणि आपले प्रत्येक काम करतील अशी मी ग्वाही देतो. साहेब, मी 2 मिनिटाचा वेळ घेतो, तुमचा वेळ कमी आहे, पण मला 5 मागण्या आहे. मी माझ्या मित्रमंडळाचा पाठिंबा खास करून दिलेला आहे जाधव साहेब आणि कोहळीकर साहेबांना मी आवर्जून सांगतो, या ठिकाणी किनवट माहूर मतदारसंघ हा नैसर्गिक संपत्ती आमच्याजवळ खूप आहे. तुम्ही जंगलाचा विचार जर केला साहेब तर मराठवाड्याचा 70% जंगल हा किनवटमध्ये आहे आणि पैनगंगेचा वेढा जो आहे पूर्ण प्रवास तो 150 किलोमीटरचा आहे साहेब. म्हणजे आम्हाला पाण्याचीही कमतरता नाही आहे इथे. फक्त आम्हाला त्या नदीवर बॅरेजेस पाहिजे जे आम्हाला शेतकऱ्यांना आम्हाला पाणी मिळेल. हे आम्हाला मुख्य मागणी असणार आहे, कारण की पाण्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. या ठिकाणी आम्ही जंगलाचा उल्लेख केलेला आहे. जंगलामध्ये जर आम्ही वनस्पतीचा जर विचार केला तर पतंजली सारखी मोठी कंपनी जर इथं आली साहेब तर या ठिकाणी निश्चितपणे अनेक युवकांना आणि रोजगार मिळतील, अनेकांना काम हाताला काम मिळतील. या उद्देशाने आम्ही तुम्हाला या खास करून सांगतो की रामदेव बाबासारख्या पतंजली योजनेला आपण इथं प्रोजेक्ट आणला पाहिजे असं मी आग्रही माझी मागणी राहणार आहे. कारण इथं ओसाड जमीन खूप मोठ्या प्रमाणात पडलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जमीन सुद्धा या ठिकाणी आपण उपलब्ध करून देऊ शकतो आपण त्यांना. आणि दुसरी मागणी आहे साहेब, आमचा MSCBचा खास मुख्य प्रश्न आहे. आम्ही 8-8 दिवस असे काही गाव आहे साहेब की अंधारात राहतो, पाणी प्यायला मिळत नाही त्यांना, कारण लाईन MSCBचा मोठ्या प्रमाणात इथं प्रॉब्लेम आहे. कारण गेल्या 25-30 वर्षापूर्वी जो DPR तयार झाला होता त्याच योजनेवर आजही पूर्ण किनवट माहूर तालुका चालू आहे. फक्त 132 kV एकच इथं सबस्टेशन आहे पूर्ण किनवट माहूर तालुक्यात आणि लोड आणि विजेचं प्रमाण मागणी जास्त आहे, 10 पट 20 पटांनी आहे. तर आमचे ट्रान्सफॉर्मर सहज जळतात, ही छोटी बाब आहे, पण मी कदम साहेबांना सांगतो की याच्याकडे आपण निश्चितपणे आम्हाला तुम्ही न्याय दिला पाहिजे, कारण की आम्हाला दुसरा रोजगारसाठी आम्हाला काही नाही आहे. शेतात पाणी आहे थोडंफार, त्याच्यावर आमचं जीवन आम्ही गुजारा करू शकतो. आणि दुसरी मागणी आहे साहेब, या ठिकाणी सुतगिरणी बंद पडलेली आहे आणि भविष्यात गव्हर्नमेंटचं कोणतेही साखर कारखाना होत असेल तर या ठिकाणी निश्चितपणे आम्ही साखर कारखान्यासाठी आपण मुख्यमंत्री साहेबांना सांगून या ठिकाणी जर साखर कारखाना जर आणलं साहेब, आपण कोणी आणू द्या, आम्ही पूर्ण शेतकरी मित्रवर्ग सगळं आम्ही सहकार्य करू त्यांना, कारण इथं आम्हाला दुसरा पर्यायच नाही आहे साहेब. कारण दिवाळीनंतर सगळे बेरोजगार परराज्यात जातात पूर्ण मजुरीसाठी, कारण इथं हाताला कामच मिळत नाही. त्या उद्देशाने आम्हाला इथं कुठंतरी उद्योग झाला पाहिजे, कारण वरती खाली दोन्ही बाजूनी आपलं सरकार आहे. आणि तिसरा आमचा पाचवा आमचा मुद्दा जो आहे या ठिकाणी महाराष्ट्राच्या म्हणजे 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ हा रेणुका मातेचा या ठिकाणी माहूरगडाला आहे साहेब. 1500 वर्षापूर्वीचा त्याचा इतिहास आहे. श्री प्रभू दत्ताचं तिथं जन्मस्थान आहे. हे मोठं एवढं मोठं वैभव असताना सुद्धा आम्ही त्याकडे विकास काम करण्यासाठी सक्षम राहिलो नाही, पण भविष्यात या सरकारकडून या उमेदवाराकडून आम्हाला अपेक्षित आहे. आम्ही मागे एक माहूरगड विधानचा आम्ही कार्यक्रम घेतलो होतो, फार मोठा प्रतिसाद मिळाला होता साहेब त्या ठिकाणी, आणि त्याची दखल मुख्यमंत्री साहेबांनी घेतली आणि तिथं 300 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. अनेकशे कामासाठी 300 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तर आनंद सागर सारखा जर एखादा प्रोजेक्ट तिथं आणला आपण शेगावच्या धर्तीवर तर निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी पर्यटन वाढतील आणि भाविकांची गर्दी वाढेल आणि आमच्या स्थानिक लोकांना तिथं रोजगार मिळेल, एवढी अपेक्षित आम्ही तुमच्याकडून करतो साहेब. आज या ठिकाणी बंजारा समाजाचा किनवट सारख्या शहरात अनेक वर्षापासून मागणी असलेली एक जागा आम्हाला उपलब्ध नाही आहे, कारण आमच्या संत सेवालाल महाराजांसाठी त्या ठिकाणी जागा मिळाली पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी या भावी खासदार नाही खासदार साहेबांची आम्हाला राहणार आहे. कारण अनेक लोक अनेक नेते होऊन गेले आहे, जातीपातीचे राजकारण केलेले आहे, पण याने कोणत्याही या ठिकाणी मागणी किंवा समाजासाठी कोणतेही काम झाले नाही. आजही मी सांगतो, महाविकास आघाडीचे नेते फक्त मांडवली करत फिरतात, पण समाजाचा असो, कोणत्याही समाजाचा असो, सार्वजनिक कामाला कधीही ते अग्रेसर राहत नाही. म्हणून एवढा रोष आहे या जनतेचा. आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगतो की जनता मागच्या वेळेस त्यांना नाकारलेली आहे आणि आता सुद्धा नाकारल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी गॅरंटीनं सांगतो. सगळ्यात जास्त जर लीड जर राहील तर सचिन नाईक मित्र मंडळातर्फे प्रत्येक बूथवर आम्ही प्रयत्न करणार आहोत की 70%, 65%च्या वर आमच्या मित्रमंडळाकडून प्रत्येक बूथवर आम्ही मतदान काढून देणार आहोत साहेब. निश्चित राहा, आम्ही 1 लाख पार करणार म्हणजे काय, हा माझा शब्द आहे. या सर्व साक्षीने यांच्या सगळ्या यांचा आदर्श ठेवून मी तुम्हाला शब्द देतो की या ठिकाणी आम्ही 1 लाख मतदान निश्चितपणे दिल्याशिवाय राहणार नाही. आज वेळेवर हा कार्यक्रम झाला आहे, हा मीटिंग होतं, पण साहेब आपल्यासाठी आले या एवढं दुरून. निश्चितपणे आपण त्यांचा मनपूर्वक आपण या ठिकाणी आभार केलं पाहिजे. हा मीटिंगचा कार्यक्रम होता, सभेत रूपांतर झालं साहेब आपल्यामुळं, हे आमचं भाग्य समजतो. या छोट्याशा गावात आपण आलात आणि निश्चितपणे आमच्याकडून तुम्ही जे अपेक्षित आहे आम्ही तेवढं सक्षमपणे आम्ही काम करू आणि भविष्यात आमच्या जे काही मागणी आहे तुम्ही भेटल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी आपला एक विनंती करतो साहेब.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.